माढा तालुक्यात बिबट्याचा वावर, दोन महिन्यात पंचवीस ते तीस जनावरांचा पाडला फडशा. याच्याबद्दल सविस्तर माहिती अशी की माढा तालुक्यात एक दोन नसून जवळपास पाच बिबटे असल्याचा अंदाज शेतकऱ्यांमधून वर्तवला जात आहे. तर सदर बिबट्यांवर थर्मल ड्रोनच्या सहाय्याने दिवस रात्र सर्वे करून त्यांना रेस्क्यू करून नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार असल्याची माहिती मोहोळचे वन अधिकारी योगेश गोडके यांनी दिली आहे. रविवारी रात्री शिराळ व सापटण्यात दोन जनावरे मारली असताना सोमवारी रात्रीही बिबट्याने शिराळ येथील प्रभाकर नागनाथ भानवसे यांच्या शेळीवर रात्री अकराच्या दरम्यान हल्ला केला. तर इतर शेळ्यांच्या ओरड्याने लोक जागी झाल्याने बिबट्याला धूम ठोकावी लागली. या बिबट्याने टेंभुर्णीपासून दहा किलोमीटर असलेल्या अकुंबे गावात बाळासाहेब पांडुरंग क्षीरसागर यांच्या रेड्यावर हल्ला केला. आतापर्यंत बिबट्याने सापटणे, पिंपळनेर, कन्हेरगाव, दहिवली, निमगाव, बादलेवाडी, अकोले खुर्द, पालवण, होळे, भेंड, परिते, परितेवाडी, वरवडे या गावांच्या परिसरातील गावांमधील बिबट्याने जवळपास पंचवीस ते तीस जनावरांचा फडशा पाडला आहे. वरील सर्व गावात धुमाकूळ घालणारा बिबट्या एक नसून दोन नर, एक मादी व दोन बिबट्यांची पिल्ले असे एकूण पाच बिबटे असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. बिबट्यांना जेरबंद करण्याची कारवाई चालू झाली असून ज्या ठिकाणी बिबट्या आढळून आला त्या ठिकाणी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी भेट दिली. त्यामुळे ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त होत आहे आणि वन विभागाचे अधिकारी लवकरात लवकर त्या बिबट्यांना जेरबंद करतील असा अंदाज आम्ही व्यक्त करतोय.